अ, तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी ही नवीन कळी फुटलेली आहे आणि हा मालावरती असणारा चकाकी, खरोखरच हा माल या ठिकाणी आमच्या धनलक्ष्मी सेंद्रिय कृषी सेवा केंद्र आणि Myrajkanya future life private limited कंपनीची दमदार आणि दर्जेदार सेंद्रिय खते या शेतकरी बांधवांनी वापरलेली आहेत. आपण पाहू शकता प्रत्येक झाडाला या ठिकाणी हे चांगले उत्कृष्ट फळ आणि चकाकीचं फळ आणि येणारी ही जी कळी आहे ही पालवी फुटलेली आहे. अगदी पानावरती आणि कळ्यांवरती अगदी सुंदर अशी चकाकी आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये प्रत्येक शेतकरी बांधवांनी अ, या आमच्या धनलक्ष्मी सेंद्रिय कृषी सेवा केंद्राला अवश्य भेट द्या. मंगळवेढा या ठिकाणी खोमनाळ नाक्याला आपलं हे सेंद्रिय खताचं दुकान आहे. तर या ठिकाणी हे देखील आपण पाहू शकतोय, हा माल फुगलेला माल आहे. ही मालाची जाडी, लेंथ आणि नवीन पालवी आणि नवीन कळ्या फुटलेल्या आहेत या अ, झाडाला आपण पाहू शकता.